घाटंजी तालुक्यातील पंगळी येथील रहिवासी जगदीश गुलाबराव मुनेश्वर यांनी पोलीस स्टेशन घाटंजी येथे दिलेल्या जबानी तक्रारीनुसार त्यांचा 16 वर्षीय मुलगा दीक्षांत जगदीश मुनेश्वर हा समर्थ विद्यालयात 11वीचा विद्यार्थी असून समाज कल्याण वसतिगृहात राहतो. 8 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजताच्या सुमारास तो सायकलने शाळेतून वसतिगृहाकडे परतत असताना SPM पाळे समोरून जात असताना मागून येणाऱ्या स्प्लेंडर मोटरसायकल क्रमांक MH 29 AC 6209 चालकाने भरधाव वेगात व निष्काळजीपणे वाहन चालवत सायकलला जोरदार धडक दिली. या अपघातात दीक्षांत जखमी झाला असून त्याच्या उजव्या पायाच्या मांडीला गंभीर दुखापत झाली आहे. त्याला तातडीने पवार हॉस्पिटल घाटंजी येथे दाखल करण्यात आले. त्यानंतर पुढील उपचारासाठी यवतमाळ येथील काटन सिटी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले, जिथे डॉक्टरांनी उजव्या पायाचे फ्रॅक्चर असल्याचे सांगितले व शस्त्रक्रिया करण्यात आली. सध्या दीक्षांत उपचारानंतर घरी परतला असून वडिलांनी संबंधित चालकाविरोधात कायदेशीर कारवाईची मागणी केली आहे.
तुझं पूर्ण नाव आणि तू कुठे राहतो?
माझं पूर्ण नाव दीक्षांत जगदीश मुनेश्वर आणि मी पंगरीला राहतो.
हं, हं. आणि तुझा अपघात झाला त्यावेळी तू कोणती तारीख होती त्या दिवसची?
ते तारीख 8/9/2025, वेळ सकाळी 11 वाजता.
हं. हॅलो.
सकाळी उठून पेपर होता 8 वाजताचा, तर 7:30 वाजता शाळेत बोलावलं होता.
हं, हं,
तर शाळेत उठून तयारी करून शाळेत गेलो आणि मग शाळेतून मग 7 ते 9, 9:30 वाजेवर एक पेपर होता आणि 9:30 ते 10:30 वाजेवर एक पेपर होता.
हं,
आणि ते पेपर केला. मग का नाही मित्रासोबत का नाही सायकल घेऊन हल्ली 10:45ला गेट बाहेर निघालो शाळेतून.
हं, हं,
आणि मग येता येता SM कॉलेजच्या थोड्यासमोर तर मी टर्न घ्यायला गेलो
हं, हं,
ग्रामीण बँकेकडे आणि तो मागून 60-70च्या स्पीडने येऊन पुढून उडूनच दिला आणि माझा मित्र माझ्या मागच होता.
हं, हं, हं,
आणि मग लोकांनी मला तिथून उचललं आणि त्याला उचललं, साईडला बसवलं, पाणी गिनी पाजलं.
हं,
आणि ते लोक म्हणाले का बा याला दवाखान्यात घेऊन जा.
हं,
त्याच्या गाडीची चाबी आणून माझ्याजवळ दिली. लोक म्हणे जेवढी दवाखान्यात नेत नाही तेवढी चाबी देऊ नको गाडीची बाबू म्हणे.
हं, हं,
मग काय तो दारा दाबीतच होता, चाल म्हणे दवाखान्यात नेतो म्हणे.
हं,
मग त्याने मी चाबी देऊन दिली. लोकांनी उचलून मला त्याच्या गाडीवर बसवलं आणि मग का नाही.
हं.
गाडीवर बसलो. आम्ही दोघं सरकारी दवाखान्यात जात होतो. जाता जाता त्यानं त्याचा पत्ता पूर्ण सांगितला, त्याचं गाव, नाव. माझं नाव अंकित दिनेश पवार आहे म्हणे.
हं,
मी 10वीत शिकतो SPMमध्ये.
हं,
मी वाकी दुध्याचा असं पूर्ण पत्ता सांगला. मी ना माझा पूर्ण नाव, पत्ता त्याला सांगला आणि का नाही आम्ही तसेच करत सरकारी दवाखान्यात पोहोचलो.
हं,
पण तिथं गर्दी असल्यामुळे मी त्याला म्हणालो का बा इथं गर्दी आहे, आपला नंबर लागत नाही, दुसरीकडे जाऊ.
हं,
तर मग त्यानं का नाही त्याच्या ओळखीच्या पवार सरांकडे तिकडं गाडी कडून आणलं. मग तेवढ्यात त्याचे ओळखीचे एक दादा आले 2-3.
हं,
मग तिथं उतरून त्याने मला उपचार केला. तिथं एक पेनकिलर दिली, 2 ORS दिले.
हं,
आणि का नाही मग तेवढ्यात मग आईबाबाच आले, फोन लावला होता तर.
हं,
मग तिथून मग का नाही आईबाबा म्हणे, चाल बाबू आपण जाऊ. तर डॉक्टर म्हणाले का काहीच नाही आहे, थोडासा नस चॉकअप गिकअप झाली असेल.
हं, हं,
तर का नाही ते मग काय मला उठताच नाही येत. तर मग घरचे म्हणाले पॅरेंट्स का बा डॉक्टर सरांना काहून उठत नाही, काहून चालत नाही. तर डॉक्टरांनी त्यांच्या भाषेत त्यांना सांगितलं का दुर्वे सरांकडे घेऊन जा आणि त्यांना एक्सरा काढून दाखवून द्या. तर मग ते त्याच लोकांनी उचलू लागलं, वडवलं आणि धरू लागलं आणि त्याच गाडीवर बसून मला ॲक्सिडेंट झालेल्या गाडीवर बसून मला दुर्वे सरांकडे नेलं. दुर्वे सरांकडे नेलं, पण दुर्वे सरांकडे लाईनच नव्हती, ते एक्सरे होऊ शकला नाही. तर दुर्वे सर म्हणे उठून दाखव बाबू. तर मला उठता नाही आलं. तर सरला समजलं का बा आपल्याजवळ कंडिशन.
हं. ज्या ठिकाणी तुझा अपघात झाला, हां, अपघात झाल्यानंतर ज्या मुलांनी तुझा अपघात केला, त्याच मुलांनी तुला हॉस्पिटलमध्ये नेलं का?
हां. हां. नाही, ते फक्त ते पवार सरांच्या तिथवरच होता आणि मग तिथून तो
हं, हं.
हां, ते पवार सरांच्या तिथून तो गायब झाला आणि ते 3 मुलंच राहिले फक्त तिथून मोठेवाले, 3 दादा.
ते कोण होते? त्यांचे नातेवाईक होते का ते?
ते हो, पण असं नातं काय आहे ते सांगलं नाही काही.
हं,
हां.
हं,
नातेवाईकांनी काही सांगलं नाही आणि मग तिथून मग ते ना दुर्वे सरांच्या तिथं घेऊन गेले.
हं,
दुर्वे सरांनी एलनारे सरांकडे नंबर लावून दिला, चिठ्ठी लिहून दिली, चिठ्ठी त्यांच्याचकडे देऊन दिली
हं,
धक्को गाडी तुम्ही गाडीवर सरळ निघत जा, म्हणजे दही एक धोका ते ठोको कोणी सरळ हँडल कलटान बाहेर गाडी उभं रस्त्यावर बाहेर तर मग कशी धक्का लागा.
आणि त्यांना म्हणाले का बा इथे इथं घेऊन जा. तेवढ्यात आई मीना सरांना फोन केला शाळेतल्या. शाळेतले पूर्ण सर आलते, हेडमास्तर आले.
ब्रेक मारो डायरेक्ट
त्यांना कळून सांगलं का बा, त्यांना सांगलं का बा तुम्ही पूर्ण खर्च उचला, आम्ही का बा हे स्टेशनला भाडं नाही देत असं सांगलं.
झालं तो लई लावून नाही झाला तो दुईना त्याला मग वायला म्हणाले मनी न लागा असतो तरी लागा
त्यानं हो हो हामी घातली आणि का नाही
लागो काय फाडी लागो फाटा लागो.
फाटा गिटा लागो.
होकार.
दिला तेव्हा. मग स्पेशल गाडी केलं, म्हणजे ॲटो केला तिथून आणि बस स्टँडवर आणलं. तिथून मग पॅसेंजर गाडीत बसवलं. मग त्यांनी तिथून बदलले का बा आम्ही आमच्याच डॉक्टरकडे घेऊन जाणार आणि आम्ही आमच्याचकडं इलाज करणार.
हं.
मग त्याने आणि चला बा, त्याने पैसे खर्च करताय तर घरचे मान्य केले का बा चला तुमच्या दवाखान्यात चला.
हं. हं.
मग इथं सर आणले, पूर्ण सरनं एक्सरे काढला. मग हड्डी क्रॅक झाली म्हणून माहीत झालं आणि खूप खर्च सांगला सरांनी, 40-50 हजार लागते म्हणून.
हं.
तर मग त्यांनी ॲडमिट केलं. सरांनी रात्रीच ऑपरेशन सांगल्यामुळे पूर्ण म्हणजे पॅरेंट्स माझ्याच मागं होते, नातेवाईक बी.
हं.
तर तेवढ्यात त्यानं ॲडमिट केलं आणि खाली फरार होऊन गेले. मग फरार झाले तर मामा गेला होता पाहाले, पण ते नाही काही सापडले नाही.
हं. हां, तुमचं तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव जगदीश गुलाबराव मुनेश्वर,
तुमचं राहणं कुठे आहे?
राहणार पंगली.
हां. तुम्ही काय करता?
मी एक शेतीचा व्यवसाय आणि शेतमजुरी करतो.
हं. हं.
तर या मुलाच्या बयानीवरून मी दिनांक 12ला घाटंजी पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवली.
हं.
आता येते आणि आम्ही गरीब लोक, त्या लोकांनी आम्हाला या तक्रारीची दखल घेऊन तुमची कोर्टात केस घेईल बा असं सांगितलं.
हं.
याच्या पुढे जे कारवाई करायची त्यांनीच करावं आणि आम्हाला योग्य तो ठाणेदारांनीच न्याय द्यावा, हीच माझी एवढी विनंती आहे.
3 महीने का काम सिर्फ 3 दिनों में। सस्ता वॉलपेपर प्लास्टिक पेंट के साथ 250 रुपए तक। Jai agency and wallpaper, Domino's pizza के सामने, शॉप नंबर 8, छापरू नगर, नागपुर। कॉल करें 9527251483 9 पर।